रक्तदान शिबिरही आयोजित केली जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. या विशेष प्रसंगी भाजपा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सेवा पंधरवडा साजरा करतोय. आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणाऱ्या या पंधरवड्यात देशभर रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून ज्या प्रकारे सेवाभावनेनं कार्य केलं त्याचं प्रदर्शनांच्या रूपात प्रत्येक जिल्ह्यात दर्शन घडवलं जात आहे. सेवा पंधरवड्याअंतर्गत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज नवी दिल्लीच्या जनतेला सोळाशे कोटी रुपयांच्या योजनांची भेट देणार आहेत. यावेळी ते एकशे एक आयुष्मान आरोग्य मंदिरांचं लोकार्पण करतील. त्याबरोबरच ते इतर विविध उपक्रमांची देखील सुरुवात करणार आहेत. यामध्ये वेस्ट टू एनर्जी संयंत्र, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष वसतिगृह, एकशे पन्नास डायलिसिस यंत्र, अटल आशा होम, परिचारिका महाविद्यालय आणि वसतिगृहांच्या लोकार्पण आणि पायाभरणीचाही समावेश आहे.